नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटनं स्वतःचा पॅटर्न निर्माण केला, विवेक वेलणकर यांचं प्रतिपादन. करिअर मार्गदर्शनाला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद. देशभरातील शिक्षणाच्या संधीचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची क्षमता ओळखून व आत्मपरीक्षण करून करिअरचा मार्ग निवडावा. त्यामधून रोजगार, स्वयंरोजगार, व्यवसाय निर्माण होणं आवश्यक आहे. आपण कोणतं कौशल्य आत्मसात करायला हवं याची माहिती करून घ्यायला हवी. देशात काही राष्ट्रीय स्तरावरील इन्स्टिट्यूट स्वतःचे पॅटर्न निर्माण केले आहेत. तसेच इंटर्नशिप, प्रोजेक्ट, प्रॅक्टिकलसह विद्यार्थ्यांच्या हिताचे अनेक उपक्रम राबवून स्वतःचा शरद पॅटर्न निर्माण करणारे म्हणजे शरद इन्स्टिट्यूट आहे. त्यामुळे दर्जेदार शिक्षणासह संस्कारमय शिक्षण शरदमध्ये मिळतं, असं प्रतिपादन ज्येष्ठ करिअर मार्गदर्शक विवेक वेलणकर यांनी केलं. ते शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीतर्फे इचलकरंजी येथील घोरपडे नाट्यगृहात विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन परिसंवादात बोलत होते. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील प्रमुख पाहुण्या होत्या. संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे प्रमुख उपस्थित होते. श्री वेलणकर पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपण कोणत्या विभागाला जायचं आहे, त्यासाठी कोणत्या पात्रता परीक्षा आहेत हे माहीत असणं आवश्यक आहे. यावेळी त्यांनी जगभरात कोणत्या संधी उपलब्ध आहेत, त्यासाठीच्या पात्रता परीक्षा, महाविद्यालय यांची माहिती दिली. यावेळी सौ पाटील म्हणाल्या, प्रत्येकानं आपला आतला आवाज ऐका, आवड काय आहे हे समजून घ्या, कोणतंही क्षेत्र निवडा, त्यामधील समर्पण महत्त्वाचं आहे. प्रचंड मेहनत, आत्मविश्वास, जिद्द, प्रामाणिक प्रयत्न व वेळेचे व्यवस्थापन हे केल्यास कोणत्याही क्षेत्रात यश मिळेल. श्री बागणे म्हणाले, यशस्वी होण्यासाठी शॉर्टकट नाही, कष्ट आणि तेही सातत्यानं करायला हवं तर यश नक्की मिळेल. शरद इन्स्टिट्यूट हे फक्त शिक्षण देणारी संस्था नसून संस्काराचं मंदिर आहे. प्राध्यापक AB Jadhav यांनी सर्व विभागासाठी लागणारी कागदपत्र, शिष्यवृत्ती तसेच प्रवेश प्रक्रिया याची माहिती दिली. यावेळी प्राचार्य BS तहसीलदार, डीन विभाग प्रमुख, प्राध्यापक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक धनश्री बिरादार यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक अपूर्वा बापट, प्राध्यापक कल्याणी बेडेकर यांनी केलं. आभार नेहा सोनी यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.